नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
शहरामध्ये तीन लाखाचा गुटखा जप्त.
आता बातमीपत्र विस्ताराने.
शहरातील जुना मोंढा भागातील मेसर्स जय गुरु गणेश ट्रेडर्समध्ये गुटख्याचा अवैध साठा असल्याची माहिती मिळाल्यानंतर अन्न व औषध प्रशासनाच्या विभागाच्या पथकाने चोवीस जानेवारी रोजी धाड टाकली. या धाडीत बंदी असलेल्या रजनीगंधा आर एम डी पान मसाला, बाबा सुगंधी तंबाखू, बाबा एकशे साठ सुगंधी तंबाखू, तंबाखूच्या सुट्या बॅगा असा एकूण दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत सुनील जिंतूरकर, अनुपमा महाजन, प्रवीण काळे यांनी भाग घेतला. याबाबत वजिराबाद पोलीस स्थानकामध्ये दुकान मालक महावीरचंद दर्डा याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र तो फरार झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे गुटखा बंदीनंतर आजपर्यंत दर्डाच्या या दुकानावर सोळा वेळा धाडी टाकण्यात आल्या होत्या. त्यापैकी एकदा त्याला अटक झाली होती. आताही तो फरार असल्याचे सांगण्यात आले आहे.
जुना मोंढा नांदेड येथील व्यापारी महावीर मुलचंद दर्डा यांच्या जुना मोंढा येथील शॉपमध्ये अवैध प्रतिबंधित पदार्थ साठा साठवून ठेवलेला आहे अशी माहिती प्रशासनाला मिळाली. त्या अनुषंगाने प्रशासनाच्या विभागीय कार्यालयाच्या अधिकारी श्रीमती महाजन, मी स्वतः प्रवीण काळे आणि माझे सहकारी अन्न सुरक्षा अधिकारी सुनील जिंतूकर यांनी या शॉपला व्हिजिट दिली असता आरोपीच्या ताब्यामध्ये अवैध प्रतिबंधित साठा सात प्रकारचा आढळून आला. आपण ती तपासणी केली असता तो एकूण अंदाजे तीन लाख रुपयाचा आढळून आलेला आहे. तो तो आपण आता प्रतिबंधक कारवाई अंतर्गत आपण पंचनामा करून जप्त केलेला आहे आणि यापुढे आता आरोपी विरुद्ध वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर देण्यासाठी आम्ही सगळे तिकडे रवाना होतो. हा म्हणजे शासनाकडून असे निर्देश प्राप्त झाले आहेत की एखाद्या व्यक्ती वारंवार जर अशा पद्धतीने गुन्हे करत असेल तर त्यांच्याविरुद्ध तडीपारीची कार्यवाहीसाठी जिल्हा प्रशासनाकडे आणि पोलीस विभागाकडे प्रस्ताव सादर करावा, त्याची पडताळणी करून मग ते योग्य तो निर्णय घेतील असे निर्देश प्राप्त आम्हाला झाले.
कलमांची वगैरे तरतूद. आज ज्यांच्याकडे
आज ही या नवीन निर्देशानंतरची प्रथम कार्यवाही आहे. तरी यापूर्वीचे त्यांच्यावरती असलेले गुन्हे आणि आजची कारवाई याचा सांगोपांग विचार करून या प्रकरणी योग्य ती कारवाई घेण्यात सात आठ गुन्हे तरी नक्कीच त्यांच्याविरुद्ध नोंद झालेले आहेत यापूर्वी अशा प्रकारे. आता याच्यामध्ये आम्ही लावताना I P सीचं कलम तीनशे अठ्ठावीस, कारण याबाबत निर्देशही प्राप्त आहेत आणि सन्माननीय उच्च न्यायालयाने तसे आमच्या बाजूने निर्णयसुद्धा दिलेला आहे, त्यामुळे तीनशे अठ्ठावीस कलम लावून आपण यांच्याविरुद्ध एफ I R नोंद केली.
शहरातील देगलूर नाका भागात मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री सुरू आहे. तसेच देगलूर नाका, इतवारा, शांतीनगर, जुना मोंढा आदी भागात गुटखा गोदाम असल्याची चर्चा सुरू आहे. शहरातील या भागात कारवाई कधी होणार असा प्रश्न नागरिकांमधून निर्माण होत आहे.
काल जे मोंढ्यामध्ये कारवाई झालेली आहे ते अन्न व औषध प्रशासन कार्यालयाने पहिल्यांदाच केलेली आहे.
कारण की आजपर्यंत त्यांनी कोणत्याही मोठमोठे जर्दा स्टोअरवर जाऊन कारवाई केलेली नाही. ना नांदेडमधील नवीन मोंढा, जुना मोंढा, देगलूर नाका व नांदेड जिल्ह्यातील विविध तालुक्यामध्ये मोठमोठे जर्दा स्टोअर आहे, पण आजपर्यंत त्यांनी कुठेही जाऊन तपासणी केलेली नाही. नांदेडमध्ये खुलेआम गोवा, सीता, राजनिवास, मुसाफिर, वजीर, आदत, आर एम डी, रजनीगंधा, बाबा असे अनेक प्रकारचे विविध बनावट प्रकारचे गुटखे जे बंदी असतानाही खुलेआमपणे विक्री असून त्याच्यावर त्यांचं कोणतंही नियंत्रण राहिलेलं नाही प्रशासनाचं. आणि आज आजपर्यंत ज्या ज्या लोकांविरुद्ध अवैध गुटख्याचे गुन्हे दाखल झालेले आहे त्या लोकांविरुद्ध शासनाच्या नवीन जे जी आर आलेला आहे त्याप्रमाणे हद्दपारीची कारवाई करणे अत्यंत गरजेची आहे.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.